बळीराजाचा प्रामाणिकपणा, एक हजार रुपये अधिक मिळाल्यावरही शेतकऱ्याची प्रामाणिकता ठरली आदर्श. नमस्कार, आपण पाहत आहात प्रखर न्यूज आणि सुरुवात करूया एका प्रेरणादायी बातमीनं. शेतकरी म्हणजे केवळ अन्नदाता नव्हे, तर प्रामाणिकतेचंही प्रतीक आहे. याचं ज्वलंत उदाहरण नुकतंच वटार गावात पाहायला मिळालं. वटार येथील ज्येष्ठ शेतकरी लक्ष्मण धर्मा खैरनार यांनी आपल्या कांद्याचा माल खाजगी कसमादे शेतकरी कृषी उत्पन्न बाजार समिती ढोलबारे येथे विक्रीसाठी आणला होता. यावेळी श्री दत्त ट्रेडिंग या खरेदीदाराकडून नजरचुकीनं त्यांना एक हजार रुपये जादा रक्कम देण्यात आली. परंतु ही चूक लक्षात येताच खैरनार यांनी कुठलाही विलंब न करता स्वतः मार्केटमध्ये हजर होत संबंधित रक्कम परत केली. त्यांच्या या प्रामाणिकतेचा सन्मान करत बाजार समितीच्या वतीनं त्यांना प्रामाणिक बळीराजा म्हणून जाहीर करत त्यांचा सत्कार करण्यात आला. प्रखर न्यूजसाठी तुषार रोंदळ, तरसाळी.